मराठा आरक्षणावर तोडगा निघणार का? तातडीनं अजित पवार मुंबईच्या दिशेनं रवाना झालेत. अजित पवारांचे आजचे सर्व कार्यक्रम हे रद्द करण्यात आले आहेत. मुंबई
अखेर मनोज जरांगे पाटील जिंकले. मराठा बांधवांमध्ये आनंदाची लाट. आंदोलनाला सर्वात मोठं यश आलंय. पाच मिनिटापूर्वी सर्वात मोठा निर्णय घेण्यात आलाय. मुख्यमंत्र्यांनी स्वतः माहिती दिली. अखेर आरक्षणावर तोडगा निघाला. हा जरांगे पाटलांचा सर्वात मोठा विजय मानला जातोय. मराठा बांधव अक्षरशः नाचू लागले आहेत. काल मध्यरात्री मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री यांच्या बैठकीमध्ये शिक्कामोर्तब झाले. आता जी आर निघणार. संपूर्ण मराठा बांधव मुंबईमध्ये नाचू लागले. अखेर मराठ्यांचा गनिमी कावा यशस्वी झाला. काट्यांनी काटा काढला. आरक्षणाचा मार्ग मोकळा झाला. आरक्षणाचा तिसरा दिवस सुरू होता क्षणी सरकारला जाग आली. सरकारला झुकावं लागलं. मराठी बांधवांचं म्हणणं ऐकावंच लागलं. हा मनोज जरांगे पाटलांचा मोठा विजय आहे. पण आज पाच मिनिटापूर्वी याची घोषणा देखील झाली. आता असं काय झालं की ज्यामुळे मराठा बांधव अक्षरशः आनंदाने नाचू लागले? या आनंदाचं कारण काय? याचं कारण आहे तीन मोठे निर्णय जे आत्ताच घेण्यात आले, ज्यामुळे आरक्षणाच्या मुद्द्याचे एक घाव दोन तुकडे होणार. बहुप्रतीक्षित निर्णय आज सकाळीच घेण्यात आलाय. मग नेमकं कोणता तो निर्णय घेण्यात आला? कोणते तीन मोठे निर्णय मुख्यमंत्र्यांनी घेतले आहेत? अमित शहा आणि एकनाथ शिंदे यांच्या बैठकीमध्ये नेमकं काय ठरलं आहे? जी आर आता कधी निघणार आहे? शासन निर्णय कधी निघणार आहे? मुख्यमंत्र्याच्या बैठकीतून काय महत्वाची माहिती समोर आली? आता आंदोलन यशस्वी झालं आणि जरांगे पाटल पाटील जिंकले, जरांगेंचा विजय झाला असं का म्हटलं जात आहे? मराठा बांधव का नाचत आहे? चला जाणून घेऊया संपूर्ण सविस्तर माहिती. एक मोठा अविश्वसनीय विजय मराठा बांधवांसाठी झालाय. अखेर जरांगे पाटील जिंकले. एक मोठा विजय आरक्षणाच्या तिसऱ्या दिवशीच हाती लागलाय. काल रात्री बैठक झाली, पण खरं तर या निर्णयाची सुरुवात काल दुपारपासूनच झाली होती. आरक्षणाच्या दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल दुपारी जरांगे पाटलांना जेव्हा शिंदे समिती भेटायला आली होती तेव्हापासूनच सरकारच्या घडामोडीला वेग आला होता. या विजयाची पायाभरणी काल दुपारपासूनच सुरू झाली होती. काल दुपारपासूनच मुंबईतील आझाद मैदानावरून वातावरण तापायला लागलं होतं. लाखोच्या संख्येने मराठा बांधव आपल्या हक्कासाठी, आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एकवटले होते. सरकारवर दबाव वाढला होता. प्रत्येक क्षण महत्वाचा ठरला होता आणि त्याच वेळेस सरकारने न्यायमूर्ती संदीप शिंदे यांना त्या ठिकाणी मनोज जरांगे यांच्याकडे पाठवलं. जरांगे पाटलांना समजावण्याचा प्रयत्न केला. त्यांना ते म्हणाले प्रक्रिया किचकट आहे आणि नोंदी तपासण्यासाठी वेळ लागेल, मुदत वाढ द्या. पण जरांगे पाटील निर्णयावर ठाम होते आणि याच ठाम निर्णयामुळे, मराठ्यांच्या आंदोलनामुळे वाढलेल्या दबावामुळे सरकारने निर्णय घेतला आणि पाच मिनिटापूर्वी ती बहुप्रतीक्षित सूचना दिली, निर्णय घेतला आणि आता अक्षरशः मराठा बांधव नाचू लागले. काल दुपारी ते म्हणाले होते आम्हाला वेळ द्या, पण जरांगे पाटील म्हणाले वेळ देता येणार नाही, उद्यापासून तुम्ही मराठा बांधवांना कुणबी प्रमाणपत्र देण्यास सुरुवात करा, आज जी आर काढा. आणि अखेर त्यावर निर्णय झाला. जरांगे पाटलांनी दिला होता आज दुपारपर्यंतचा वेळ आणि अक्षरशः पाच मिनिटापूर्वी तो मोठा निर्णय घेण्यात आला. ते म्हणाले होते मी आंदोलन लगेच मागे घेतो, तुम्ही जी आर काढा, कुणबी प्रमाणपत्र द्या.
आणि अखेर या बैठकीत तोडगा निघाला होता. कणखर भूमिकेमुळे सरकारवर दबाव वाढला आणि तीन मोठे निर्णय घेण्यात आले. कोणते तीन मोठे निर्णय आहे की ज्यामुळे मराठा बांधव नाचू लागले? जरांगे पाटलांचा विजय झाला असं लोक का म्हणत आहेत? आंदोलन यशस्वी झालंय असं का म्हटलं जातंय? संपूर्ण सविस्तर माहिती समजून घेतोय. दुपारच्या बैठकीमध्ये शिंदे समिती आणि त्यानंतर जरांगे पाटलांमध्ये प्रचंड मोठी चर्चा झाली. पण त्यानंतर आता हे प्रकरण राज्यापुरतं मर्यादित राहिलं नव्हतं. साधारणपणे सायंकाळचा टाइम झाला होता, पाच सहाच्या दरम्यान मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि अमित शहा यांची भेट घडली आणि याच्यावर जवळपास एक तास या दोन दोन नेत्यांमध्ये बंद दाराआड मोठी चर्चा झाली आणि याच्यामध्ये ओबीसीला सरसकट मराठा आरक्षण द्या या मागणीवर तोडगा कसा काढायचा, कायदेशीर मार्ग कसा काढायचा यावर अमित शहा आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी चर्चा केली आणि त्यामुळे यावर आता ठोस निर्णय घेण्याच्या प्रक्रियेला प्रचंड गती आली. मराठ्यांचा हा दुसरा मोठा विजय होता, पण त्यातच आज पाच मिनिटापूर्वी तीन मोठे निर्णय झाले. कोणते ते तीन निर्णय आहे ज्यामुळे मराठा मानव नाचू लागले? जरांगे पाटलांचा विजय झाला असं का म्हणत आहे? आंदोलन यशस्वी झालंय असं का सांगितलं जात आहे? संपूर्ण सविस्तर जाणून घेतोय. आता दुपारच्या टायमाला हा हे झाला होता, पण आज दुपारी पाच मिनिटापूर्वी कोणते तीन निर्णय झाले आहे? काल रात्री महत्वाची घडामोड घडणार होती. काल बारा वाजता, काल रात्री मध्यरात्रीपर्यंत एक मोठी बैठक ही मुख्यमंत्र्यांच्या त्या ठिकाणी चालणार होती आणि त्याच बैठकीमधून हे महत्वाचे तीन निर्णय येणार होते, ज्याची आता अंमलबजावणी झाली. जी आर निघणार, सरसकट कुणबी प्रमाणपत्र देण्यात येणार, जरांगे पाटलांनी काल सांगितलं होतं आणि त्याची अंमलबजावणी लगेच झाली. सह्याद्रीवर मोठ्या बैठकांच्या बैठका सुरू होत्या आणि दुसरीकडे हजारो जे लाखो मराठा बांधव आझाद मैदानात पावसाच्या झोडप झोडपेखाली त्या ठिकाणी बसले होते. आंदोलकांनी इशारा दिला होता, जर तुम्ही तोडगा जर आजच्या आज काढला नाही तर मुंबईची लाईफलाईन बंद करू, रेल रोको रास्ता रोको आंदोलन करू. यामुळे दबाव प्रचंड वाढला होता आणि तीन मोठे निर्णय त्यामुळे झाले. काल रात्रीच्या बैठकीमध्ये प्रचंड मोठा त्या ठिकाणी एक निर्णय घेण्यात आला, सही झाली, जी आर आता निघणार की काय? आता जरांगे पाटलांनी सांगितलं होतं सरसकट कुणबी प्रमाणपत्र दिले जाणार का? तर यावर्षी यावेळेस यावेळेस मध्यरात्री वर्षा बंगल्यावर त्या ठिकाणी खलबतं सुरू होते. अमित शहा यांची बैठक झाली. रात्री उशिरा मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री यांची वर्षा या निवासस्थानी उच्चस्तरीय बैठक पडली. या या बैठकीला मुख्यमंत्री फडणवीस साहेब, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार असे सगळे त्या ठिकाणी ही बैठक रात्री उशिरापर्यंत चालली आणि या बैठकीत मराठा समाजाला दिलासा देणारे आणि आंदोलनावर तोडगा काढणारे मोठे निर्णय घेण्यात आले, शिक्कामोर्तब करण्यात आले, सरकारने भूमिका ठरवली आणि ज्यामुळे एकच आनंदाचं वातावरण पसरलं. तीन मोठे निर्णय पाच मिनिटापूर्वी जाहीर करण्यात आले. आता जी आर निघणार, कुणबीला सरसकट कुणबी प्रमाणपत्र देणार, जरांगे पाटलांचा विजय झाला का असं लोक का म्हणत आहे? आता आनंदाची लाट आणि विजयाची दुपार आता होती. सकाळी सकाळीच एक बातमी आली ज्यामुळे लाखो मराठा मानवांच्या डोळ्यातून त्या ठिकाणी अश्रू वाहू लागले, आनंद अश्रू. मुख्यमंत्र्यांनी स्वतः माध्यमांना माहिती दिली की सरकार आता मराठा समाजाच्या हिताचे मोठे निर्णय घेत आहे. ही बातमी वाऱ्यासारखी आझाद मैदानात परसली आणि एक मराठा लाख मराठाच्या घोषणा त्या ठिकाणी देत आपला आनंद व्यक्त केला. अक्षरशः आनंदाने नाचू लागले.
तीन मोठे निर्णय घेण्यात आले, मराठा बांधव ज्यामुळे नाचू लागले. मग कोणते तीन निर्णय आहे? तर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट जी होती, सगळ्यात पहिला निर्णय जो आरक्षणाचा नाही, थोडासा दुसरा निर्णय आहे, पण पुढचे दोन निर्णय आरक्षणाच्या बाबतीत. पहिला निर्णय आहे, बृहन्मुंबई महापालिका म्हणजे बीएमसीने आझाद मैदानात आंदोलकांसाठी मोठ्या प्रमाणात सोयी सुविधा पुरवल्या. पिण्याच्या पाण्यासाठी पंचवीस टँकर्स उपलब्ध करून दिले. संपूर्ण परिसराच्या स्वच्छतेसाठी आज आठशे स्वच्छता कर्मचारी चोवीस तास कार्यरत असणार. फिरते आणि कायमस्वरूपी प्रसादगृहाची स- त्या ठिकाणी सोय करण्यात आली. एका प्रकारे सरकारने आंदोलकांना त्या ठिकाणी त्यांचं म्हणणं ऐकलं. आंदोलकाच्या दबावाची एक मोठी खूण म्हणजे रेल्वे प्रशासनाने आजचा जो मेगा ब्लॉक होता तो रद्द करण्यात आला. मग अजून मोठे महत्त्वाचे निर्णय असे होते की मराठा समाजातील कुणबी नोंदी शोधण्यासाठी एक समिती स्थापन करण्यात आली, जी शिंदे समिती आहे. अशा विविध समित्या आहेत, तर त्या समितीला तीस जून दोन हजार सव्वीस पर्यंत मुदत देण्यात आली. तुम्ही बरोबर ऐकले, या समितीला आता काम करण्यासाठी दीड वर्षाचा कालावधी मिळाला आहे. त्यामुळे मराठा बांधवांच्या जुन्या कुणबी म्हणून असलेल्या नोंदी शोधल्या जातील आणि लाखो म-, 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 मराठा कुटुंबांना आता आरक्षण मिळायचा मार्ग मोकळा झाला. दुसरा महत्त्वाचा निर्णय, वंशावळी नोंदी शोधण्यासाठी आता लोकांना मुंबई, पुण्याला, नाशिकला हेलपाटे मारावे लागायचे, आता गरज नाही. सरकारने तालुका स्तरावर तहसीलदारांच्या अध्यक्षतेखाली वंशावळ ओळख समिती स्थापन करण्याचा निर्णय घेतला. आता याचा थेट फायदा असा होणार आहे की आता मराठा बांधवांना आपल्याच तालुक्याच्या ठिकाणी अर्ज करता येणार, तिथेच त्यांच्या नोंदी तपासल्या जाणार आहेत. प्रमाणपत्र मिळण्याची प्रक्रिया अत्यंत सोपी आणि वेगवान होणार आहे. हा निर्णय म्हणजे प्रशासन आपल्या दारी याचं खरं उदाहरण आहे. आंदोलकाप्रती सहानुभूती सरकारने दाखवली. मुंबईत आलेल्या लाखो मराठा बांधवांच्या खाण्यापिण्याची आणि स्वच्छतेची पूर्ण व्यवस्था करण्याची जबाबदारी मु-, बृहन्मुंबई महापालिकेवर सोपवली. आंदोलकांना कोणत्या प्रकारची गैरसोय होऊ नये यामुळे प्रशासन पूर्ण सहकार्य करेल असं मुख्यमंत्र्यांनी जाहीर केलेलं आहे. आता हा निर्णय म्हणजे सरकारने आंदोलकांची ताकद आणि त्या मागण्यांची तीव्रता मान्य केल्याचं प्रतीक आहे. या तीन मोठ्या निर्णयामुळे मराठा आरक्षणाच्या लढ्यात एक मोठा टप्पा पार झाला आहे. मनोज जरांगे पाटील यांचा संघर्ष लाखो मराठा बांधवांच्या एकजुटीला आलेले एक मोठं यश आहे. आता आज संध्याकाळपर्यंत महत्त्वाचे काही निर्णय घेण्यात येणार आहे. स्वतः अजितदादा पवार हे देखील आता त्या ठिकाणी मुंबईला निघालेले आहेत. शरदचंद्र पवार हे देखील त्या ठिकाणी येत आहेत. मुख्यमंत्र्यांचा देखील महत्त्वाचे निर्णय आज होणार आहे. तर दिवसाभराच्या अपडेटसाठी चॅनलला सबस्क्राईब करा आणि जास्तीत जास्त लोकांना व्हिडिओ शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.